झाडावरून जेव्हा फळ काढल्यापासून ते कसं कापलं जातं ह्याची पण पूर्ण आपण माहिती देतो. पिकलेला आहे ना तो खराब झालेला. तर ही आमची आज पार्टी आहे, फणस पार्टी. तर हाय गाईज, आजचा आमचा असा प्लॅन आहे की आम्ही आज फणस काढायला चाललो आहे. तर ते फणस काढायला गेले, तर मी त्यांच्याबरोबर चाललेलो आहे. तर चला आता.
इथे उभे राहा.
हां, इकडनं दिसेल.
इथून दिसेल ना स्पष्ट तुम्हाला?
हो हो दिसेल. कुठे आहे तुम्ही चालला? इथे त्या.
हा, मी इकडून खालून जातो,
हां
चढताना दिसेल.
हो. तर थोडं खाली बघूया. येतो खाली, नाही तर थोडं इथेच.
खाली बघत या.
हो, तर थोडं आपण सांभाळून जाऊया. हां, या साईडनं दिसेल. तर भाऊ खालीच्या साईडला गेलेले. तर आपल्याला कुठचा कापा काढताय की बर बरका? बरका आहे ना, कापा काढ, कापा काढूया.
कापा कापा. हे बाबू थांब खाली इथे. काही राहिला रे हा पण तुझ्या वरती फोनवर आहे.
कोण या साईडनं तो वरती झाडावर जाणार आहे. कुठचा वरचा काढताय की इकडचाच?
हा पण वरचा पण काढतो, त्याला वरचा काढून
तो वरचा एक पिकला आहे, खाल्ला ना त्यांनी कोणीतरी.
ते खातात माकडं.
माकडे येतात ना. चारी साईडला बघा पूर्ण आपलं जे आता आपण राहतोय ते पूर्ण असं जंगलात आहे. आणि चारी साईडला बघा पूर्ण जंगल आहे आपलं. आणि हे बघा किती जुनी जुनी झाडं पण आहे अजून पण. किती हा दुसरं झाड आहे जो आपण त्या दिवशी बघितला तो वेगळा झाड होता. आणि हा आपल्या घराच्या जवळच आहे. आणि या साईडला सुपारीचे बागा वगैरे बघा, म्हणजे झाड आहे खूप. तर भाऊ इकडनं चढतात आहे. तर चढताना एकदम सांभाळून चढायला लागतं हो, हळूहळू. कारण का फणसाचं झाड आहे उभं असतं कधी पण.
तर हे बघा किती वरती आले बघा, दाखवतो मी.
काय फायदा अभ्यास करून काय फायदा? अभ्यास केल्यावर पण तेवढं हे वाटतं. त्याचा एकाच पन्नास पडले, सर्व पॉईंट टू पॉईंट गेले तरी पन्नास पडले. आणि आणि तो तपास तो तपासला पाटील मॅडम असा विषय. तो फार तपास. ते आता एक एक आणि दुसऱ्यासाठी यायची, त्यात चौऱ्याहत्तर आणि एकाच पन्नास.
तेवढ्या वरती जशी आपल्याला ग्रीप भेटते तसं तसं ते पकडत जातात.
त्या मॅडम
गाठ असते, त्या गाठीला पकडायला लागतं. ते बघा,
पॉईंट पण एकानं पॉसिबल मानणार
त्यासाठी चिवटपणा असणं ग जरुरी असते आपल्या. ते बघा, गेले आता काय हे.
ए सुयोग,
तर आता फणस उतरवूया. त्या साईडनं सीओ पण आहे. हे बघा,
खाली जा पाटावर.
आता फणस कसे उतरवतात ते बघूया आपण. एवढा उंच जाऊन मला वाटतं की तुम्हाला कोणी असं यूट्यूबवर अजूनपर्यंत दाखवलं नसणार, पण आपल्यासाठी भाऊ एवढं उंच झाडावर चढले बघ. आणि फणसाच्या झाडावर चढणं हे काय ज्यांना माहिती आहे मुश्किल असतं खूप. फणसाच्या झाड नारळावर हे खूप मुश्किल असतं ही झाडं कसे उतरवतात ते बघूया आपण. कारण का वरतून टाकलं तर तो पिकला असल्यामुळे फुटण्याचे चान्सेस असतात.
तर खाली सुयोग आहे तो पक तो गेला.
पडेल अंगावर. साईडला घे, साईडला घे, खाली घे. खाली. शस्त्र आहे बघ, शस्त्र उद्याकडनं काढायचा. शस्त्रा वर कर, शस्त्रा वर कर, वर कर. हा, उद्याकडनं काढायचं कधी पण, शेंड्याकडनं नाही काढायचं.
ठेव.
ठेव त्या खाली, वरती न्यायच्यात अन्नाला पाहिजेत ना, त्याच्यासाठी आलो ना. हा, वरच्या साईडला ठेव कुठेतरी, साईडला राहा. पिक्का काढतो खालच्या कसल्याला.
तर अजून एक एक पिकलेला काढतायत ना तो, हा पडेल तो. तो बघा पिकलेला आहे ना, तो खराब झालेला. तर आपल्या व्हिडिओ असं ते पूर्णपणे आपण डिटेल देण्याचा प्रयत्न करतो. जसं की झाडावरून जेव्हा फळ काढल्यापासून ते कसं कापलं जातं ह्याची पण पूर्ण आपण माहिती देतो, म्हणजे कसं कापलं जातात गावच्या ठिकाणी.
साईडला राहा,
आणि जे त्याचं हे असं वरती शेंड असेल, चीक चीक खूप गळत असतं, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की उल फणस हा उलटा ठेवला जातो, जेणेकरून त्याचं चीक पूर्ण निघून जातं.
साईडला राहा, साईडला.
तर हळूहळू आता भाऊ खाली सोडते, पिकलेला आहे आपण एक आपल्याला इथे खायला आहे आणि एक आपण छोटावाला असेल तर मुंबईला घेऊन जाण्यासाठी आपण हे बघा. तर खाली सुयोग आहे तो दोन आतापर्यंत आपण उतरवले. हे बघा,
एवढा मोठा न्याल का तुम्ही?
मोठा नको, छोटा बघा तो, तो डाव्या साईडला आहे ना, त्याचा खालच्या साईडचा छोटा काढा एकदम, छोटा काढा एकदम, तो नको.
हा पाऊल आहे,
वरती बघा तो तुमचा, हा
हा बघतो
हा तो बघा, तो छोटाच बघा.
एक मुंबईला घेऊन जाण्यासाठी भाऊ आपल्याला काढून देतात आहे आणि एक आपण इथे फोडणार आहे आता लगेच ताबडतोब.
झालं की काम करायचं
कारण का आंबे खाऊन झालेला आहे, फणस आता बाकी आहे.
काय करायचं का नाही?
भाजी बनवाल घरी?
मग कवळा छोटा देत आहे,
हा, भाजीसाठी.
तो पिकेल का पण नंतरला थोडी दिवस ठेवला की दहा एक दिवसांनी पिकेल?
हा, दोन दिवस.
हा मग चालेल, एकदम पिकले नको, मग दोन तीन दिवस जातील असं द्या.
मग नको, राहू द्या, तिकडून आणू. स्वतः तुम्हाला तिकडून आणू.
हा मग छोटाच द्या ना, छो एवढा करून नाही, चौघच जण खाणार आहे घरात.
हा, चालेल, उद्या आणतो मग तिकडून.
हा चालेल, भाऊ बोलले की छोटा आणतो, कारण का चार जणांचा आहे फुकट तो फणस पडून राहणार, गरे खूप निघतात मग त्याच्यातून. छोटा द्या, छोटा असेल तर बरा पडेल.
स्वतः ब- आणतो, जाऊया नंतर तिकडे पर्यावर.
हां हो.
तुझं एक एक वर आणून ठेवायचं वाटत.
आता भाऊ उतरतात आहे.
माझ्या काय वेळ नाही काढलं तुझ्या जवळजवळ तू परत आयुष्यात आला नसता.
ते फणसाचा उभा उभा असल्यामुळे चढताना इझी असतं, थोडं उतरताना थोडं. म्हणून भाऊने काय केलं की रशी गुंडाळून ठेवली ती बघा, आणि एका हातात रशी पकडली म्हणजे त्याची ग्रीप मिळण्यासाठी. ते बघा,
कॉफी कॉफी पण तसंच ना.
हा,
ते बघा
खाली कोण रे?
समोर असं ही गावच्या माणसाची टेक्निक आहे. हे बघा, आपल्याला तसं काही जमणार नाही. एका हातात रशी आणि ती बघा गुंडाळून घेतलेली वरती झाडाला दिसत असेल, आणि एका हातात पकडून ठेवले चोर.
पण तू फुल फॉर्म मध्ये असतोस ना, ते असं पाहिजे नंतर असं पाहिजे म्हणून. तर एखादा माणूस झोप काढून येतो माहिती आहे, मग मी फोटो काढून बघणार पुन्हा इकडनं पाटणं लावून जाईल.
कोणते कुठे गेले हो?
खाली खालच्या साईडला गेले, बघितले मी. हे लेफ्ट साईडला इथे वरती आहे, डाव्या साईडला, डाव्या साईडला तुझ्या तुझ्या मोबाईलच्या आत. हा तिथे या एवढा उंच ह्याच्यावरून आले बघा.
रमेशला ए खाली टाकतो विनू, वरनं पडलेला आहेस तू इकडनं आतमध्ये.
तर आता फणस आणले तर तृप्ती आता
ते एवढं घालायचं वाली.
बरका फणस.
बरं काय हाच हा पिकलेलं आहे म्हणून हाताने फोडते.
हं.
हाय की नाही जोर? हा काढ, तसंच ठेव आणि गरे काढ त्याच्यात.
रुंदच कर तसाच, हा तसाच ठेव.
आता हे गरे काढताय, दाखव.
ते खाली जाऊन बसू काय?
हे खा, खाऊन जा ना. आता एवढं कोण खाणार आहे?
मला पाणी प्यायचं आहे.
आणि त्या साईडला खाऊ. ते कशाला तृप्ती? हे
ते सुकवायला, सुकवून भाजी करतात त्याची.
हे सुकवायला ना. हे काय होणार, उन्हात सुकवणार ना आता.
हा,
तर हे हे जे फणस आहे कापून हे केले आपल्या हाताने सोललेले. दाखव तृप्ती ते कसे करतात. तृप्ती दाखव
तर दाखव ना, ते माझ्या हात वास लागला.
कर आता, तू दाखवेल कसं हे करतात, दाखव. यस, हां बारीक बारीक करायचं.
बारीक करा आणि उन्हात सुकाशी टाकणार.
हे किती दिवस ठेवतात?
आठ दिवस.
आठ दिवस ठेवणार. हां, मग पावसात त्याची भाजी बनवायला ना सुकल्याच्या नंतर ना ते मग.
सुकेपर्यंत पूर्ण. हा.
आणि तृप्ती ते हे करते फणस काढले. किती घरी निघाले को अर्ध्या फणसात?
हम्म.
हे बघा एवढे निघाले आणि पिकलेले आहे पूर्ण. ते गाई खातात ना ते चारखंड.
हम्म. हम्म.
काढ पटापट,
सगळे कशाला काढते?
खाईल ती एकटीच.
बस आधी, नंतर घेतील सर.
आठ दिवस नंतर काढ.
हम्म नंतर आता एवढा किती तीन फणस आहे ना आपले,
हो.
हम्म.
हे तीन फणस आता खाऊन बघ ते. आता आम्ही घरी खाऊन बघतोय. हम्म गोड आहे
हम्म.
खाणं. हम्म
आम्ही खातो. तिला घ्या, तिला घ्या जोडी, तिला घ्या, तिला घ्या जोडी.
<laughs> हे घ्या. हम्म
व्हिडिओला घाबरतात. कुठं नेतील? युट्यूब वर तुझ्या दिसणार तू.
मस्त गोड आहे. तुम्ही पण या खायला. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. हे घे, हे काढा आहे मम्मी जाऊन खात लांबून. ताई पण खातात आहे. काय चांगलं आहे, गोडच आहे.
हम्म.
तर ही आमची आज पार्टी आहे, फणस पार्टी. <laughs> Bye bye.